मित्रो, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत.
बोला.
आपण एका भटक्या समुदाय, नाथजोगी समुदायाच्या लोकांना आपण आज इथे भेटणार आहोत. पातूरमध्ये हे लोक आले आहेत. एका गावून दुसऱ्या गावावर भटकत जाणं आणि भिक्षा मागून आपलं जीव उदरनिर्वाह करणं हा यांचा पारंपरिक व्यवसाय. आपण बोलूया त्या लोकांशी. बाबाजी रामराम.
राम राम देवा, राम राम.
नाव सांगा.
माझं नाव शंकर राजाराम शिंदे, सांगवा,
गाव, तालुका, जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातून तुम्ही लोक आले आहात.
दिग्रस, यवतमाळ. हो,
हा व्यवसाय किंवा हे भिक्षा मागणं हा पारंपरिक व्यवसाय आहे.
हे माझी परंपरा आमची जिंदगी चालली साहेब. आम्हाला काय सहारा सपोर्ट कुणाचा नाही, आम्हाला काय सवलत काही नाही. आम्ही गावात जेव्हा फिरला जाईन तेव्हा आम्हाला भिक्षा मिळून खायला, त्यानंतर आमचं लेकरं बाळं पुसवून त्याच्यावर होऊ शकतं साहेब. आम्हाला गावात गेलो लोक मारतात, बोलतात, चालतात, ह्याच्यापासून आम्ही जगाव कुठे? आमच्या मुलाला शिक्षण नाही, काय नाही, काय खाऊन आम्ही जगाव, हेच आमचं म्हणणं. सरकारला आमच्यावर का असा अत्याचार चाला? गावात गेलं लोक शिवाय देतात, बोलतात.
तुम्ही साधारणतः घराच्या बाहेर कोणत्या महिन्यात निघता?
आता आम्हाला साहेब जेव्हा आमच्या घरावर गेलो तर आम्हाला तिथं बी शेतीवाडी नाही, आम्हाला काय तिथे बी गेलं तिथं मागून खातो आम्ही. नाही पडलं तर आम्ही चालू महिना 2 महिने फिरला येतो इकडं, पाणी पावसा इकडेच आम्ही बरसात इकडं आमच्या इकडेच आहे. आज दिवाळी कवा दिवाळी शिमगा तिथं आम्ही घरी जाऊ शकतात.
साधारणतः एका गावात किती दिवस मुक्काम तुमचा?
आमचं का आता जिथं भेटलं तिथं आम्ही 2, 3, 4 दिवस राहतो. नाही भेटलं चालू समोरच्या गावाला तिथं 2-4 दिवस राहायचं, असंच आम्हाला जाणं येणं.
बरं, मग साधारणतः आपला असा डेरा टाकायचा.
हेच आमचं झोपडी आहे, पाल इथं तसं पाणी पाऊस हिवाळा बरसात हिवाळा ह्याच्यामध्ये आमचं पोझिशन होतं तिथं साहेब.
आता आपण पाहू की एक टेम्पररी झोपडी तुम्ही उभी केलेली आहे. एक प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे, त्याच्यात आतमध्ये झोडीत जे आहे ते लेकरू लहान आहे.
हो, लेकरू, लहान लेकरू.
इकडे 3 दगडाची फक्त विटांची चूल आहे आणि एका पोतडीत जाईल असा एका खटल्याचा तुमचा हा पसारा आहे.
हो, हे पाहा ना आमचा संसार, भाकर बघा, अन्न पाणी कसं आम्ही. हो, पसारा साहेब.
42 डिग्री सेल्सिअस ऊन आहे बाबाजी सध्या. आमच्या घरात कूलर आणि पंख्यात आमचा जीव गायबरून राहिला. तुमचं लेकरू झोईत निजलाय.
मग तो परमेश्वर आमच्या गिरबांचा देवा आमच्या लोकांचा.
बर,
आमच्या बी काय व्यवस्था करून लागेल.
सरकार लोकांना आम्हाला काय दिलं आतापर्यंत? काही नाही दिलं. सरकार लोकांनी काय दिलं आम्हाला?
हां,
मग पोलीस लोक बी लोक परेशान करतात. कोणी चोरी केली तर लोक म्हणतात तुम्ही चोरी केली फालतू, ते बी लोक आम्हाला परेशान करतात.
आरोप
मग ह्या शासनाने आम्हाला आतापर्यंत काय दिलं शासनाने? या
तुम
सरकारने आम्हाला पाय जमीन द्यावा, काय शेती वगैरे, आम्ही शेती वगैरे करून हे भिक्षा बंद करू शकतो.
हे देवा आम्हाला काही आमच्या लेकरं बाळा शिकली पाहिजे.
मग
बरं, या पोरांच्या शिक्षणाचं पुढे कसं आता हे तुमच्यासोबत फिरतात?
आता हेच मग आम्हाला पैसे नाही ना, आमच्या शिकायला मुलाला बाळाला पैसे लागतील त्याला.
आमच्या जेव्हा शेती वगैरे राहील तर आम्ही काम धंदा करीन तर पैसे येईन आमच्याकडे.
हां हां,
आता आमचे पैसे असतात, आमची मुलं बाळं भटकत नव्हती. आता आमचे खायला सोय नाही तर त्यांना आम्ही शिक्षण करू कुठलं?
कुठून द्यायचं?
आता असं भटकीन तर पैसे येईन, आता एका जागी बसून तर पैसे कुठे येणार नाही.
मग आज आमच्या लेकरा बाळाला कपडे नाही, आम्हाला नाही, आम्ही जगाव कसं? सरकारनं आम्हाला काय दिलं असतं तर आमची मुलं बाळं सहायला राहते, आम्हाला जागा राहायला नाही, घर नाही, जागा नाही, काय नाही, काय.
शासनाचे दावे तर खूप आहेत हो, याला घर, त्याला अमुक, त्याला ढमुक.
अहो सरकार ते आमदारपर्यंत तिथं पोहोचलं पाहिजे. आमदार खासदार लोक हेच म्हणत खायला गरीब लोकांना आतापर्यंत काय दिलं सरकारनं? काय दिलं सांगा बरं? आता एवढे आमचे पालघरला लोक साधू संत मारून टाकले, काय दिलं सरकारनं आतापर्यंत?
हो, तिथं घटना घडली एक.
मग
आणि याच्यात मग तुम्ही या गाडीवर आपले जे काय असतील हे
जे आम्हाला 5, 50, 100, 200 रुपये भेटतात तेच आमचा परिवार यामध्ये झुकतो साहेब.
बरं, आता इकडे काय भोलेनाथ आहेत?
बाबा भोलेनाथची मूर्ती आहे, महादेवाची पालखी घेऊन आम्ही गाव गाव फिरतो.
हां,
दिलं कुठे अर्धा किलो पाव दीड पाव गहू दिले तेच आम्ही घरी आणतो.
जमा करतो.
ते लेकरा बाळा धुवून चक्कीमध्ये आणून लेकरा बाळा तेच अन्न करून घालतो आम्ही.
तेच अन्न करून घालता.
बस केलं पाहिजे.
मग सरकार आमच्याकडे काय थोडंफार केलं तर आम्ही जमीन वगैरे दिली सरकारनं तर ते आम्ही करून शिक्षणचं चालू शकतो लेकरांचं पुढं भविष्य.
तुमचा पाठीराखा जो आहे तो देवच आहे असं म्हणता येईल,
तो परमेश्वर आमचा तोच आहे. एवढ्या उन्हामध्ये लेकरं बाळा आम्ही घेऊन राहतो.
कारण इथं ना तुमच्या झोपडीत लाईट आहे, ना कोणता दिवा आहे, ना काही आहे.
पाणी पाऊस लाईट नाही, लाईन नाही, काही नाही, काही अंधारात
सूर्य उगवला दिवस झाला, सूर्य मावळला रात झाली.
तोच आमचा परमेश्वर आहे.
तुमच्यात काही लोकगीतं आहेत का? लोकगीतं काही म्हणता का तुम्ही याच्यासोबत?
ते लोक भजन, आता पहिले लोक भजन कीर्तन म्हणायचे साहेब. आता आम्हाला आमचे म्हातारी माणसं कीर्तन म्हणायचे, आम्हाला भजन कीर्तन येत नाही. फक्त आम्ही देवाचं नाव घेतो बस. आम्ही गली गली फिरतो, हेच बस आमचा हो
गाव भिक्षा मागतो.
भिक्षा म्हण.
विषय आजपर्यंत जिंदगी चालली आमची 72 पर्यंत आता.
बरं,
पण सरकार आमच्यासाठी थोडी व्यवस्था करावं, आम्ही भिक्षा बंद करू शकतो.
अशी तुमची एक अपेक्षा संध्याकाळी की जेणेकरून हे तुमचं भटकं जीवन जे आहे कुठेतरी स्थिर होईल आणि थांबेल.
हो, एकदा आम्हाला जागा भेटला पाहिजे, तिथं आम्ही स्थायी राहणार, आमची मुलं बाळ शिकले पाहिजे. आता आमची पिढी आणि पिढी गेली, आमच्या मुलाचं मोर काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे.
आधार कार्ड, वोटिंग कार्ड ह्या प्रकारचं असतील ना तुमच्याकडे?
हाय हाय सगळं सगळं आहे आमच्या आधार कार्ड सगळं.
मग मतदान तुम्ही करता, तुम्ही का विचारत नाही तुमच्या सरपंचाला, आमदाराला?
ठीक आहे, विचारले अशी सांगते.
आणि ते आता ते का म्हणतात आम्ही तुम्हाला देतो, द्या पहिले महाराज तुमचे कामं करतो. काम जितलं मग काय कोण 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 बघायला आमच्याकडं, कोणी बघू शकत नाही.
इलेक्शन करतो, काम झाले का मग सोडून देतो.
आता संजय राठोड आमचे गृहमंत्री आहे, पालकमंत्री आहे, त्यांना आम्ही निवडून आणलं. आतापर्यंत त्यांनी आम्हाला काय दिलं, काहीच नाही दिलं. त्याजवळ संजय राठोड देश
फक्त इलेक्शन होईपर्यंत म्हणते आमच्या काय हे देते ते देते.
सगळंच नंतर का
इलेक्शन झालं मग कुणा विचारत बी नाही ते. मग मग दागरे राऊंड करला त्यांच्या घराकडे,
काही वेगळ्या कला आहेत का तुमच्या लोकांजवळ?
काहीच नाही.
आमच्याकडे कोणचीच कला नाही बाबा. हेच आमचे भगवंत भोले बाबा आमच्या पाटला, हेच आमची कला, बाकी काहीच नाही आमच्याकडे कला.
साधारणतः किती खटले आता तुम्ही देशपट्टीवर निघाले?
आता आमच्या बा हे परिवार पुरा माझा परिवार आहे.
आपल्याला घरचे परिवार आहे,
तुमचाच परिवार आहे, मुलं असं
भावाची लेकरं आहे, माझी लेकरं आहे, सोयऱ्याची लेकरं आहे, बस बाकी कुणीच नाही.
आहे. याच्यासोबत दुसरं काही उदरनिर्वाहाचं साधन नाही समजा.
काही नाही आमच्याकडे माऊली.
जनावरं वागवायची तर एका गावून न्यायची कशी दुसऱ्या ठिकाणी,
नाही जनावर काही नाही,
ते कुठं त्याला चारा आपलंच पोट नाही भरायचं, जनावरचे पोट
त्याचं कुठं पोट भरावं.
त्यांचं कुठं पोटलं.
कुठलं भरावं? पाणी जर इथं पाणी प्यायला पुष्कळ लोक, त्या लोकांना कसं हात जोडून त्यांना पाणी मागितले प्यायला, ते दिले, ते 4-5 त्यांनी पाणी दिलं आम्हाला प्यायला. लोकांच्या घरी गेलो पाणी पुरतं देत नाही लोक प्यायला.
मग अशा वेळेस लेकरू बिमार पडलं, आता तुम्ही गावाच्या बरंचसं बाहेर आहे, दवाखान्यात न्यायचे प्रश्न असतात, बाकी सगळ्या गोष्टी. तुमचे लग्न जे होतात पोरांचे ते असेच भटकंतीवरच होतात का?
मग काय
हा भटकन
असंच होतं, जिथं आम्हाला सोयरे सापडे रस्त्यानं काय असे घावले इथेच आमच्या लोकांचे लग्न असते. मग का
लग्न इथंच होतात, बायाच्या डिलेवऱ्या इकडेच होत असतील.
हा इकडंच
हा इकडे इकडे बाकी सगळे आमचे भगवंत तोच आम्ही कामला साख्य सर तेच आहे.
मृत्यू झाला तर मग मूळ गावी जातात,
मग गाव नाही तर मग दूर असलं तर मी इकडे जाईल,
नाही मूळ गावाला हा मूळ हा मूळ
इकडेच ते करतात.
जवळ असलं तर मग घरी.
म्हणजे शेवटी समजा गावही नशीब नाही होत कधी कधी,
कधी कधी गाव नाही
कधी होत नाही आम्हाला साहेब.
असं आहे ते. खूप जगण्याच्या खूप समस्या आहेत बाबाजी, मानलं तर समाधान आहे. आम्ही लोक
सरकार आमच्यासाठी काय बघावं थोडं आमच्या गरीब लोकांचा भटक्या लोकांना.
थोडंसं काही तर करावं
होईल, काय काय करता येईल आमच्याही पद्धतीनं आम्ही त्याचा रेटा धरण्याचा प्रयत्न करू.
बघा करा.
आता तुमचं नाव गाव सगळं तुम्ही सांगितलं, पण कुठेतरी हे भटकं जीवन तुमचं थांबावं, स्थिरावं एका
हो,
आता
ठिकाणी, लोक
असं सरकारला म्हणणे माझं
सरकारने आम्हाला 5 एकर जमीन दिली ना तर आम्ही ते करून खाऊ शकतो. मग आम्ही भटकत काम करू शकतो.
मेहनत करायची तुमची तयारी आहे.
महिना का तयार आहे बा, आम्हाला सरकारने द्यावं ना काय.
आहे ना मॅडम. अरे माझी तर होऊ शकत नाही. माझी मुलं लहान लहान मुलं, ही मुलं 3-4 मुलं, ते तर त्याला काही सवलत द्या, काही तर आम्हाला 10-5 रुपये मिळायला पाहिजे. आमची लेकरं काही त्याचा उपयोग त्याचा झाला पाहिजे.
अशा पद्धती
म्हटलं आमचं नशीब खराब झालं तर आमचं पुढचं लेकराचं नशीब ना खराब झालं पाहिजे.
होईल,
सरकारने असं आमच्या थोडं करावं.
असं काहीतरी करावं अशी तुमची एक नक्की नक्की होईल काहीतरी, आमच्याकडून काय प्रयत्न करता आले तर
आमची जिंदगी थोडं भटकत राहणार आहे.
करा एवढं करा, धन्यवाद आमचा तुम्हाला म्हणणं.
पाहूया आपण. चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, तुमचं जगणं समजून घेता आलं, पण ह्या दैना ज्या आहेत त्या थांबल्या पाहिजेत कुठेतरी असं वाटतंय.
बस बस हेच, बस बस. आणि पुरुष लोकांनाही माझं म्हणणं आहे की खरं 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 करते साधू संत अन्याय करू नका.
आमचे साधू संत राहते ना तरी पाहिजे.
या साधू संत गरीब लोक असं भिटकं मागून खाणार लोक
आम्हाला कुठे बी जाईल, आम्ही घ्यायला तयार आहे. कुठं माळ जरी फोडून तुम्ही वावर द्या असं म्हणलं तरी तिथे बी राहायला आम्ही राजी आहे.
तयार आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आम्हाला लय.